नमस्कार, हितगुज कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. मी प्रशांत सोनार. ॲक्युपंक्चर ही पारंपरिक वैद्यकीय पद्धत प्रचलित आहे, ज्यात शरीराच्या विशिष्ट भागांवर पातळ सुयांनी उपचार केले जातात, ज्यामुळे आपल्या नैसर्गिक ऊर्जा प्रवाहात संतुलन निर्माण होतं, वेदना कमी होतात आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत मिळते. पाठदुखी, मानदुखी, संधिवात, डोकेदुखी, नैराश्य इत्यादी विविध आजारांवर उपचार करण्यासाठी ॲक्युपंक्चर पद्धतीचा वापर केला जातो. या उपचार पद्धतीबाबत आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, जी देण्यासाठी आपल्या बरोबर उपस्थित आहेत डॉक्टर सचिन पुरुषोत्तम लोहिया. ते पेन फिजिशियन आणि सिनियर ॲक्युपंक्चरिस्ट आहेत. गेली 25 वर्ष ते या कार्यक्षेत्रात कार्य करतायत. सर, कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
बीजिंग डिस्ट्रिक्ट कॉलेज आणि व्हिएतनाम येथील WHOचे ते अल्युमिना आहेत. इंडियन अकॅडमी ऑफ ॲक्युपंक्चर सायन्सचे सचिव म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे. ॲक्युपंक्चरच्या साहाय्यानं त्यांनी लाखो रुग्णांवर उपचार केले आहेत. विशेष म्हणजे अनेक रुग्णांच्या शस्त्रक्रिया यशस्वीपणे टाळल्या देखील आहेत. मी पुन्हा एकदा हे रिपीट करतो की विशेष म्हणजे अनेक रुग्णांच्या शस्त्रक्रिया यशस्वीपणे टाळलेल्या आहेत. आज ॲक्युपंक्चर बाबत आपण त्यांच्याचकडून सविस्तरपणे जाणून घेऊयात. आपला आजचा विषय आहे ॲक्युपंक्चर उपचार कसे आणि साधारणतः त्याचा कालावधी प्रत्येक आजारासाठी कशा पद्धतीने असतो, हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. डॉक्टर, कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. मुळात ॲक्युपंक्चर म्हणजे काय, झटपट उपचार घेण्यासाठी तो कशा दृष्टीने वापरला जातो?
हल्ली आजच्या जगामध्ये सगळ्यांना सगळं फास्टच पाहिजे.
बरोबर.
परंतु फास्ट स्पीडने बऱ्याच लोकांना जो काही गुण मिळतो तो बऱ्याच वेळेला टिकत नाही आणि आयुष्यभर काही औषधं, काही उपचार घेत राहावे लागतात. जसं आपण मिक्सरमध्ये म्हणतो सगळं फास्ट असतं, आपल्याला त्याचा रिझल्ट दिसतो पण जागेवरच वस्तू राहते.
बरोबर,
तर आपल्याला एक्सप्रेस हायवेवर चालायचंय जिथे आपल्याला झटपट उपचारही मिळेल आणि मुद्द्यावर उपचार मिळेल, म्हणजे जेणेकरून आपली औषधं सुटू शकतील काही आणि आपला आजार मुळानिशी दुरुस्त व्हायला मदत होईल. तर ॲक्युपंक्चर या उपचारामध्ये आपण रुग्णाची नाडी, जीभ आणि त्यांना कंप्लेंट्स विचारून त्याच्या मुळावर उपचार करतो. प्रत्येक आजाराचं मूळ जाणून घेतो. एक निष्णात ॲक्युपंक्चर तज्ज्ञ 8 ते 10 बिंदूंवरती अशा बारीकशा सुया लावून उपचार करतो आणि अनेक आजार आपले घालू शकतो. या उपचारामध्ये औषध नसल्यामुळे किडनी, लिव्हर असे काही मोठे दुष्परिणाम देखील नाहीत. आणि डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर म्हणजे जिथे आमचं मुंबईला आहे, छत्रपती संभाजीनगरला आहे आणि पुण्याला आहे, कोल्हापूरला आहे, तर इथे आम्ही एक अशी पद्धत शोधून काढली आहे. म्हणजे ही आमची पद्धत नाही म्हणू शकत मी, पण मी ॲलोपॅथीचा डॉक्टर आहे.
तर लोकांना झटपट इलाज पाहिजे, कारण की ते ॲलोपॅथीनी सगळेजण इम्प्रेस्ड आहेत. तर मी असं काहीतरी शोधून काढलंय की जेणेकरून आपण ॲक्युपंक्चरनी फास्ट रिझल्ट देऊ. एकदा इम्प्रेशन मध्ये आल्यानंतर मग त्यांना समजू की हे मुळानिशी नीट करण्यासाठी असा असा आपला उपचार करावा लागेल. तर कालावधी अतिशय ह्याच्यावर डिपेंड आहे की आपल्याला कितपत ते दुरुस्त करायचा आजार.
नक्कीच. पण डॉक्टर, ॲक्युपंक्चर उपचारांमध्ये नक्की मुळात काय केलं जातं?
ॲक्युपंक्चर उपचारामध्ये बारीक दोरीसारख्या अशा बारीक सुया असतात या, तर ह्याला विविध पॉइंट्सवर लावून आपण उत्तेजित करतो. रुग्णांना महिन्यामध्ये कोणाला 5 दिवस, कोणाला 10 दिवस, कोणाला 15 दिवस असं बोलवतो. किती गांभीर्य आहे आजाराचं ह्याच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला किती वेळाला यावं लागेल. तर अशा सूक्ष्म सुया लावून त्याला वायरिंग करून मशीननी उत्तेजित केलं जातं. 20 मिनिटाचा हा उपचार असतो. दिवसात एकदा किंवा लांबून जे लोक येतात त्यांना दिवसात दोनदा आम्ही उपचार देतो. एक साधारण 1-1.5 तास उपचार लागतो. बाहेरगावांनी बरेच पेशंट्स येतात, त्यांना आठवड्यात एकदा किंवा 15 दिवसात एकदा बोलवतात. तर असं सरळ सोपं आहे. निडल्स दिसायला अवघड दिसत असतील तर तसं समजू नका, एकदम बारीक असतात, एकदम पातळ दोरीसारखे असतात आणि निर्जंतुक असतात. प्रत्येक वेळेला फ्रेश वापरतो, त्याच्यामुळे ह्याचा कुठलाही तुम्हाला धोका नाही.
पण आता प्रेक्षक बघत असतील त्यांना साहजिकच प्रश्न पडले असेल की सुया टोचतात म्हणजे त्याचं दुखणं होतं का?
तर ज्या लोकांना सुयांची भीती वाटते, आता या एकदम पातळ सुया आहेत, तर ही एक निडल मी तुम्हाला स्वतःला लावून दाखवली, तर ह्याचा काही विशेष वेदना नाही, ह्याच्यामध्ये छिद्र नाहीये, त्याच्यामुळे ते आतमध्ये कट नाही करणार आहे स्किनला, किंवा आपण ती निडल काढली तरी त्याच्यातनं ब्लड वगैरे येत नाही. बऱ्याच वेळेला कधी कधी एखादी वेसल जवळ असेल तर होऊ शकतं, पण व्यवस्थित केलं तर तसा काही त्रास होत नाही या पद्धतीचा. आणि अनेक आजारांवरती असे जे निडल्स आहेत हे सगळे चेतना प्रवाह आहेत. हे चेतना प्रवाह आतमध्ये अवयवांशी जोडलेले असतात. जसं आपण एखादं घर बघतो, त्याच्यामध्ये विद्युत प्रवाह असतो वायर्समध्ये, आणि लाईट गेली तर कशी गडबड होते, शिवाय व्होल्टेज जरी कमी झाला तर बोंबाबोंब होते घरामध्ये. तर तसंच हे आपलं शरीराचं घर आहे, ह्याच्यामध्ये ऊर्जा आहे, चेतना प्रवाह आहे. दोन व्यक्ती आहेत, एक मृत आहे आणि एक जिवंत आहे. दोघांच्या MRI मध्ये मेंदू आहे दिसणार, पण काम काय करतंय हे नाही कळत. तसंच ह्या ऊर्जा दिसत नसतात. ह्या ऊर्जा शरीरामध्ये रक्तप्रवाह आणि चेतना प्रवाह आणि आतमध्ये जे नर्व सिस्टीम आहे, वेन सिस्टीम आहे, हे सगळ्यांना ऍक्टिव्हेट करते. हे जे पॉइंट्स आहेत शरीरावरती, साधारण 362 पॉइंट्स आहेत. वेगवेगळ्या अवयवांचे वेगवेगळे पॉइंट्स असतात. लंग, लिव्हर, हार्ट, किडनी, वेगवेगळ्या मांसपेशींवरती पॉइंट आहेत. त्याच्यामुळे लकव्याच्या पेशंटमध्ये पण मांसपेशींना दुरुस्त करता येईल. आतमध्ये लंग, लिव्हर, हार्ट, किडनी, पोट कशाचा आजार असेल तर त्याचे पण पॉइंट्स घेऊन उपचार करता येईल. पण उपचारासाठी व्यवस्थित तपासणी पहिले एक निष्णात ॲक्युपंक्चर तज्ञाकडून आवश्यक आहे.
म्हणजे ही पद्धत ती तुम्ही सांगताय त्या पद्धतीनेच काम करते प्रत्येक आजारांवर?
हा, याच पद्धतीने काम करते. शिवाय ह्याच्यामध्ये काही तपासण्या असतात, पण अशा काही खर्चिक असे काही तपासण्या नाहीत. मेन तर आमचं असतं की जिभेवरून आम्ही पाहतो की ही ह्याच्यामध्ये रक्ताचा पुरवठा कमी आहे का, ह्याच्यामध्ये रक्त साखळलेलं आहे का. म्हणजे हा एक वेगळा, फारच वेगळा विषय आहे ॲक्युपंक्चरचा. ह्याच्यामध्ये आम्ही एनर्जी सिस्टीम वरती काम करतो, त्याच्यामुळे त्याच्यावरून आम्हाला कळतं की कुठला अवयव रक्ताच्या पुरवठ्यामुळे कमजोर आहे का चेतना प्रवाह त्याच्यामध्ये ऊर्जा कमी आहे म्हणून कमजोर आहे. ह्याचं फार वेगळं गणित आहे. तर आम्ही ते नाडी तपासून पाहून सांगू शकतो की ह्याच्यामध्ये हा दोष असेल तर त्याप्रमाणे उपचार करायचा. मग तो मेंदूचा आजार असेल का पोटाचा असेल का किडनीचा असेल, लिव्हरचा किंवा लकव्याचा किंवा गुडघे, स्लीप डिस्क, सगळ्यांवरती असे बिंदू लावून आपण उपचार करू शकतो.
डॉक्टर, कोणत्या आजारांवरती अत्यंत प्रभावी अशा पद्धतीने काम करतं?
आमच्याकडे जे रुग्ण येतात जास्त पेन आणि पॅरालिसिस म्हणजे वेदना आणि लकवा हेच येतात. 80% जास्त लोक हेच येतात. स्लीप डिस्कचे ऑपरेशन टाळण्यासाठी, गुडघ्याचे ऑपरेशन टाळण्यासाठी. लकव्यामध्ये विविध प्रकार आहेत. चेहऱ्याचा लकवा असतो, अर्धी बाजू लकवा करते, दोन्ही पाय लकवा करतो. काही लोकांना मणक्यात तिथं मार लागल्याने दोन्ही हात दोन्ही पाय पण लकवा करू शकतं. तर अशा लोकांमध्ये पण ॲक्युपंक्चर पद्धतीने त्याचा फार चांगला फायदा होतो. फार रेअर रेअर आजार असतात, जसं इरिटेबल बॉयल सिंड्रोम आहे, मल्टिपल स्क्लेरोसिस आहे, ज्याच्यामध्ये पण काही चेतना प्रवाह आतमध्ये डॅमेज होतात, इरिटेबल बॉयलमध्ये आतलं मोठं आतडं खराब होतं. असे पण काही रेअर रेअर आजार आहेत. प्रत्येकावर मी आता मला 25 वर्ष झालेत ॲक्युपंक्चरमध्ये, तर मी ॲलोपॅथी आणि ॲक्युपंक्चर दोन्ही असल्याने मी बरोबर त्याला मिक्स आणि मॅच करू शकतो आणि रुग्णाला जास्तीत जास्त लवकर काय माझ्याकडून ऑफर करता येईल हे सगळं मी पुरवू शकतो.
नक्कीच डॉक्टर, जसं एखाद्याला अनुभव आला की तो एकदम खूप चांगल्या रीतीने आपल्याला उपचार करू शकतो, पण मुळात आजारांचं देखील असंच असतं की जुनाट आजारांवरती मग याच्यासाठी काही कालावधी निश्चित आहे का?
जुनाट आजारांवरती थोडा वेळ जाऊ शकेल आणि काही लिमिटेशन येऊ शकतील, परंतु म्हणजे आता मला एवढे वर्ष झाले त्याच्यामध्ये 10 वर्ष जुना लकव्याचा केस आलेला पण कधी कधी एवढा चांगला रिस्पॉन्स कळतो की आम्हाला वाटतं की एवढ्या लवकर याच्या मेंदूच्या चेतना प्रवाह कसे काम करू शकले असतील. तसंच असं पण आहे की एखादा फ्रेश केस असतं ज्याच्यामध्ये मेंदूमध्ये रक्तस्राव झालेला असतो, डॅमेज मोठा झालेला असतो, तिथं आमचा खरा चॅलेंज असतो तिथं, कारण की मेंदूचा तो भागच भरपूर दगावलेला असतो. तर जेवढं काही अवेलेबल आतमध्ये जीव असेल, जेवढं बॅटरीमध्ये पॉवर असेल तेवढी ती चार्ज होणार, आणि त्याच्यामध्ये थोडीफार पण पॉवर असेल तर आपण जेवढा जास्तीत जास्त मी फायदा देऊ शकेल तेवढा मी निश्चितच प्रयत्नशील असतो. परंतु जुन्यात जरी लोक असला तरी आमचे जे संपर्क क्रमांक तुमच्या समोर येत आहेत त्याच्यावर तुम्ही विचारू शकता की हा आजार आहे याच्यावरती किती बरं होऊ शकतं, किंवा तुमचे काही रिपोर्ट्स तुम्ही शेअर करून विचारू देखील शकता.
नक्कीच डॉक्टर, सुरुवातीला जसं मी सांगितलं की विविध आजार आणि ॲक्युपंक्चर म्हणजे पद्धती आणि लागणारा कालावधी, त्याप्रमाणे गुडघ्यांवरती काय फरक पडू शकतो, म्हणजे गुडघ्याचा आजार किती लवकर बरा होऊ शकतो?
गुडघ्याचा आजार तसं पाहायला गेलं तर आता लाख मोलाचा झालेला आहे रिप्लेसमेंटमुळे, पण प्रत्येकाला तर काही शक्य नाही आहे आणि प्रत्येक वयोगटात आहे ना.
बरोबर.
आता माझ्याकडे एक 90 वर्षाचा आमच्याच हिंदू कॉलनीच्या जवळ राहणारा दादरला व्यक्ती आहे, त्यांचा गुडघा दुखतोय, परंतु त्यांना आता पेन किलर्स वगैरे जास्त काही खायचे नाही आहेत, काही काही वेगवेगळे आजार असतात बॉडीमध्ये. आपल्याकडे उपचाराला आले, आम्हालाही वाटतं की कदाचित आता या वयात वेळ लागेल, परंतु आश्चर्यकारकरित्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्यांचं दुखणं एवढं बरं झालं. हे वयोवृद्ध लोकांचं झालं. तसंच हे स्पोर्ट्स इंजुरीज ज्याच्यामध्ये मुलं पडतात किंवा काही हॉकी, फुटबॉल, क्रिकेट खेळताना, माझ्या जवळच शिवाजी पार्क आहे, त्याच्यामुळे तिथे क्रिकेट खेळणारे बरेच जे MCA चे क्रिकेटर्स आहेत, बाकी येतात आमच्याकडे ट्रीटमेंटला, ह्यांना देखील आम्ही ट्रीटमेंट देतो. गुडघेदुखीमध्ये दोन हाडांच्या मध्ये ज्या कुर्च्या असतात ते घासतात आणि त्या घर्षणामुळे आतमध्ये सूज तयार होते. ॲक्युपंक्चरने ही सूज झटपट कमी होते. ही सूज कमी झाली की रुग्णांना वाटतं माझं 70-80% 4-5 दिवसातच मला बरं वाटतं, पुढे ट्रीटमेंट कशाला. पण त्या गुडघ्यात जर लुब्रिकेशन, ऑइलिंग नाही वाढलं तर ते फायदेशीर एवढं ठरणार नाही. त्याच्यामुळे पुढच्या ट्रीटमेंटमध्ये जेवढा जास्त चांगला गुडघा जोपासता येईल तसं आम्हाला करावं लागतं. महिलांमध्ये गुडघेदुखीचं कारण हॉर्मोन्समुळे असू शकतं, त्याचे पॉईंट्स ॲक्युपंक्चरचे वेगळे असतील, ज्यांना मार लागला गुडघ्याला त्यांचे वेगळे असतील. हे पॉईंट सिस्टीमवर आहे. नाडी जीभ पाहून आम्ही ठरवतो की ह्याच्यामध्ये आणखी काय पॉईंट्सचा आणखी काय अवलंब करायचा, ह्याच्यामध्ये गुडघ्यामध्ये रक्ताचा पुरवठा म्हणजे एनर्जीचा स्रोत कमी पडलाय का, लिव्हरच्या एनर्जीने पण त्याच्यावर इफेक्ट असतो, किडनीचे, हे फार वेगळं ॲक्युपंक्चर शास्त्र. त्याप्रमाणे निश्चितच ट्रीटमेंट केलं तर फारच उत्तम गुण येतो त्याच्यात.
नक्कीच डॉक्टर, म्हणजे तुमचा खरं तर अनुभव एवढा वाढत चाललाय, पण ऑपरेशन हे संख्या वाढलेली नाहीये. तुम्ही ऑपरेशन टाळण्यासाठी जास्तीत जास्त रुग्णांना मदत करता, तर ती कशी काय आहे? मग त्यामध्ये वयोमर्यादा तुम्ही थोडासा एक उल्लेख केलात, वयवर्ष 90 असलेल्या आजोबांचा, पण काय कशा पद्धतीने ऑपरेशन टाळता येऊ शकतं?
आता गुडघेदुखी आणि स्लीप डिस्क हे दोन महत्वाचे ऑपरेशन्स असतात. गुडघेदुखीमध्ये जसं मी म्हटलं, दोन हाडांच्या मधली सूज कमी केली, दुखणं कमी होतं, पेशंटला निश्चित वाटतं की आता माझं ऑपरेशन टळणार. पण गुडघेदुखीमध्ये पण स्टेजेस आहेत, स्टेज 1, 2, 3, 4, 4 स्टेजेस असतात गुडघेदुखीचे. पहिल्या 3 स्टेजेसमध्ये तर निश्चितच अतिशय चांगला ह्याचा उपयोग होतो. माझेच एक मित्र ऑर्थोपेडिक सर्जन आहे, ते म्हणतात की प्रत्येकाला तर आम्हाला रिप्लेसमेंट सांगता येत नाही, तर एक ॲक्युपंक्चर आता आम्हाला दिसतंय की असं एक आम्ही जिथं आम्ही रेफर करू शकतो. मी म्हटलं निश्चितच, कारण की ग्रेड 2, 3 मध्ये आम्ही ते करू शकतो. पण ग्रेड 4च्या केसेसमध्ये ज्याचे तीव्र गुडघेदुखी असते आणि ज्याला ऑपरेशन करायचं नाही, त्याच्यामध्ये देखील आम्ही पाहिलं की 50, 70, 80% पर्यंत चांगला गुण येतो. आणि एखाद्या वयानंतर माणसाला 5-10 किलोमीटर चालायची तर इच्छा नसते, त्याच्यामुळे त्याला किलोमीटर 2 किलोमीटर चाललं जरी तर फार चांगला त्याला आनंद असतो. तर त्या पद्धतीने आपण गुडघ्याचं ऑपरेशन टाळतो. स्लिप डिस्कमध्ये दोन हाडांच्या मध्ये जी गादी असते ती फुगते आणि ती फुगल्यामुळे नस दबते, नस दबली की पायाला मुंग्या, बधीरपणा, पाय कमकुवत पण होऊ शकतो. तसंच मानेमध्ये नस दबली तर हात कमकुवत होऊ शकतो, हातात मुंग्या बधीरपणा येतात. ॲक्युपंक्चरने हा जो इथं ब्लॉकेज आलेला आहे तिथे जी सूज आहे ती व्यवस्थित आपण ॲक्युपंक्चर निडलनी ट्रीटमेंट केली तर तिथली त्या मणक्यातल्या गादीची सूज आपण कमी करू शकतो. मला एक आठवतं, मी ज्यावेळेला कोलकात्याला फेलोशिप करत होतो पेन मॅनेजमेंटमध्ये, तर तिथे माझं सादरीकरण ह्याच्यावर होतं की ॲक्युपंक्चर बिंदू करेक्ट त्या नसच्या जवळ कसे असतात, आतमध्ये मणक्यांच्या लेवलला जिथून नस पायात जाते त्या करेक्ट त्या लेवलला हे आहेत. आणि आम्ही आजकाल वेगवेगळे सियाम असतं त्याच्यावर पाहतो की ही नस कुठे आहे. पण मी तिथे हे सांगितलं की विदाऊट सिआर पण आपण सांगू शकतो की या पॉइंटच्या खालीच ही नस आहे. तर एवढं ते विस्तृत दिलेलं आहे आणि प्रत्येक पेशंटवर मोजमाप वेगळा असतो जिथून ते मोजायचं असतं, त्याप्रमाणे ॲक्युपंक्चर केलं, त्या गादीची सूज ओसरली की नसचा सप्लाय सुरू होतो, मुंग्या, बधीरपणा, कमकुवतपणा बरा होतो आणि लोकांना फार चमत्कारिक फास्ट ह्याचे रिझल्ट येतात.
नक्कीच डॉक्टर, पण मुळात तीव्र कंबरदुखी असेल किंवा मानदुखी असेल मग त्याच्यावरती तेवढ्या झटपट कालावधीमध्ये बरं होता येतं?
हो, आता सॉफ्टवेअर सिंड्रोम झालंय, कॉम्प्युटर, बँक सगळीकडे बसून बसून काम आहे, तर मणक्यांचे जे आजूबाजूला जे मांसपेशी असतात ते कमजोर पडतात, तर लवकर होत चाललंय स्पॉन्डिलोसिस, स्लिप डिस्क. तर ह्या सगळ्यांवरती मी जसं म्हणालो की आम्ही मुद्द्यावरच ट्रीटमेंट करतो. ते गादीची जर सूज कमी झाली तर तुमचा त्रास कमी होणारच ना. ऑपरेशनमध्ये आम्ही ट्रिम करणार डिस्कला, तर इथे आपण ट्रीटमेंट करून अनेक वेळेला, असं मी 100% नाही सांगत, परंतु माझ्याकडे येणारे जेवढे केसेस आहेत हार्डली वर्षातनं 2-5 लोकच सक्सेसमध्ये प्रॉब्लेम येत असेल, परंतु 90-95% लोकांना जर ऑपरेशन आपण टाळू शकत असेल तर नथिंग बेटर दॅन that.
नक्कीच डॉक्टर, बरेच प्रेक्षक देखील स्क्रीनवर बघतायत की वेगवेगळ्या ठिकाणी औरंगाबाद असेल म्हणजे संभाजीनगर असेल किंवा पुणे, कोल्हापूरमध्ये कुठल्या क्रमांकांना संपर्क साधायचे तो तुम्हाला निश्चितच तशा पद्धतीने संपर्क करतील. पण मुळात दुसरा एक असा प्रश्न आहे की मणक्यात स्लिप डिस्क बऱ्याच वेळा असते, तर त्याचा सक्सेस रेशिओ काय असतो बरा होण्याचा?
माझ्याकडे असे पेशंट झाले आहेत की जे ठाणे स्टेशनवरून माझ्याकडे एक पेशंट यायचा, तो 20 ते 25 वेळाला बसायचा, पाय जडच पडायचा चालताना, आणि हा पेशंट अवघ्या 10 ते 15 दिवसाने व्यवस्थित ट्रेननी जातोय येतोय. एवढे चांगले रिझल्ट आहे त्याचे. ॲक्युपंक्चरने हे जे मणक्याचे केसेसमध्ये म्हणजे जुनं जरी केस असलं त्याच्यामध्ये डिस्क थोडी हार्ड असते, परंतु ह्याच्यामध्ये पण स्कोप आहे. आता मणक्यांच्या मध्ये एक माझ्याकडे पेशंट आहेत, हरेराम हरे कृष्ण सगळ्यांना माहित असेल, तिथले ते आहेत ते, तर त्यांच्या मानेच्या मणक्यामध्ये जी डिस्कनी जो प्रेशर झालाय त्याच्यामुळं ते माझ्याकडे पायी पण येऊ शकत नव्हते कॅबिनपर्यंत. बाहेर जाऊन मी तपासणी केली, उपचार सुरू केला आणि मी ॲलोपॅथिक डॉक्टर असल्यामुळे कधी कधी मला आश्चर्याचा धक्का बसतो की एवढ्या लवकर 8 ते 10 दिवसामध्ये तो माझ्याकडे कॅबिनमध्ये येऊन बसतोय, बोलतोय.
एवढेच असं होतं. त्याच्यामुळे प्रत्येक रुग्णाला ऑपरेशन टाळण्यासाठी एकदा 8 ते 10 दिवस जरी ट्रीटमेंट घेतलं तर तुम्हाला त्याचा अनुभव लक्षात येतो. फार लांबचं ट्रीटमेंट नंतर आपण विचार करू शकतो, पण सुरुवातीचा कालावधी बऱ्याच कमी कालावधीमध्ये तुम्हाला कॉन्फिडन्स आला की गोष्ट संपली.
डॉक्टर, फ्रोझन शोल्डरसाठी साधारण किती वेळ लागतो?
फ्रोझन शोल्डर फ्रेश असेल तर झटपट बरं होतं. आणि ॲक्युपंक्चर एक फार म्हणजे अशी ट्रीटमेंट आहे ज्याच्यामध्ये पूर्ण शरीर आपण पाहतो की हे सगळे चेतना प्रवाहाचं जाळ आहे. असं आवश्यक नाही की फ्रोझन शोल्डर म्हणजे इथंच निडल लावा, दुसऱ्या पायाचे काही पॉइंट्स 2 घेऊन इथलं पण आपण फ्रोझन शोल्डर घालवतो, इथली आखडण कमी होते, हे आम्ही पाहिलेलं, कारण की इथले चेतना प्रवाह क्रॉस होऊन इकडे कनेक्ट होतात, तर त्या पद्धतीने पण करता येतं. फक्त हे पॉइंट्स कुठले आपल्याला घ्यायचे हे महत्वाचं आहे. सुरुवातीला इनिशियल स्टेजला जे येतात फ्रोझन शोल्डरचे 2-4 दिवसामध्ये झालेत, त्याच्यामध्ये अगदी 5-10 दिवसामध्ये पुष्कळ चांगला रिझल्ट येतो. एक माझ्याकडे ठाण्याला केस होती, तर त्या लेडीजला 1 वर्षापासून फ्रोझन शोल्डर होतं आणि त्यांना नंतर ऑर्थोस्कोपी सांगितली की दुर्बीणने आपण ऑपरेशन करूया, पण ते घाबरून ते माझ्याकडे ट्रीटमेंटला आले आणि महिन्या 2 महिन्यातच त्यांचा हात वर जायला लागला आणि व्यवस्थित व्हायला लागला. मला म्हणले की डॉक्टर तुमच्या पद्धतीचा एवढा प्रचार प्रसार होत नाहीये, माझं ऑपरेशन टळलं.
नाही, निश्चित या माध्यमातून तो प्रचार प्रसार होतोय, कारण तुम्ही वर्षभराचं दुखणं साधारण 2 महिन्यात बऱ्यापैकी नियंत्रणात करता आलं असं तुम्ही सांगितलं.
<laughs>
पण डॉक्टर, बऱ्याच जणांना संधिवाताविषयी देखील प्रश्न असतात, मग त्याचा उपचार कालावधी काय असतो?
बरेच असे आजार आहेत ज्याला असाध्य म्हणून टाकलं जातं आणि त्यांना सांगितलं जातं की तुम्हाला आयुष्यभर औषधं घ्यावे लागतील.
घोषित केलं जातं.
परंतु आपण पाहतो की औषधं घेताना देखील तुम्हाला 2-3 महिन्याला किडनी लिव्हर चेक करावं लागतं आणि शिवाय हे पण आपल्याला सांगितलं जातं की हे औषधं तुम्हाला कंट्रोलमध्ये ठेवतील, परंतु नुकसान झाल्यानंतर तिथून फार अवघड असतं प्रकार. तर असे काही पेशंट आलेले आहेत माझ्याकडे की ते आता म्हणतात की नाही, ते औषध आम्हाला जमत नाही आता, तर आम्ही तुमच्याकडे उपचाराला आलो. पण मला वाटतं की या स्टेजमध्ये जाण्यापेक्षा तुम्ही सुरुवातीलाच या. संधिवात प्रत्येकाचा अनुवंशिक नसतो, ज्यांच्यात अनुवंशिकता नाही त्यांच्यात रिझल्ट फार चांगले येतात. 100 पैकी 60-70% तरी लोक त्या आजारातून निघून जातात. हे सगळी बोटं दुखतात, अशी थोडी वेडीवाकडी होतात, सगळे सांधे दुखतात, कधी हा सांधा दुखतो, कधी हा फ्लर्टिंग आर्थरायटिस म्हणतात त्याला, फिरत राहतो आतमध्ये आजार. तर त्याला आतमध्ये ॲक्युपंक्चरने पण मी सांगितल्याप्रमाणे जिथं दुखतं तिथं लावण्यात अर्थ नाही. तुमची प्रतिकारशक्ती दुरुस्त करण्यासाठी काही पॉइंट्स असतात, त्याच्यावर उपचार करावा लागेल आणि तुमच्या व्यक्तिविशेष असे पॉइंट्स आम्ही शोधून काढणार आणि त्याच्यावर उपचार करणार, ज्याने तुमच्या शरीरामध्ये जे आत्मघाती प्रकार तयार झालेला आहे, ज्याच्यामुळे सांध्यांमध्ये सूज येतो, ज्याला आपण ऑटो इम्युनिटी म्हणतो, त्याला आपल्याला स्टेबिलाइज करता येतं आणि काही लोकांमध्ये घालवता देखील येईल. कोविड आणि चिकनगुनिया नंतर आणि अगदी डेंग्यू नंतर पण काही लोकांना बरेच असे सांधे वगैरे दुखतात, उत्कृष्ट रिझल्ट येतात.
नक्कीच डॉक्टर, खरं तर वेळेची मर्यादा आहे, पण तरी तुम्हाला काही प्रश्न विचारायचे, थोडक्यात विचारतो की खुबा झिजणं किंवा एव्हीएन असेल किंवा स्पोर्ट्स इंजुरीजचा मध्ये तुम्ही उल्लेख केलात, यावरती साधारणतः किती कालावधी लागतो बरा होण्यासाठी किंवा लकवा असेल, काय सांगाल?
स्टिरॉइड्सचा उपयोग कोविडमध्ये बराच झाला आणि त्यानंतर म्हणजे एव्हीएनचा प्रकार खूप वाढला, खुबे झिजायला लागले आणि 25, 30, 35च्या वयोगटामध्ये तर जिथे ऑपरेशन पण डॉक्टर्स पण सांगतात की एवढ्या लवकर नाही ऑपरेशन करता येणार, तुम्ही ह्याला पुढे अजून थांबा. पण थांबायचं कसं, दुखणंच तीव्र आहे ना. आता माझ्याकडे हिरानंदी आणि फॉर्च्यून सिटीचे एक तिथले कर्मचारी आहेत, गेल्या 5-6 महिन्यापासून माझ्याकडे ट्रीटमेंट घेत आहेत, पुष्कळसं त्यांचं दुखणं कमी झालेलं आहे एव्हीएनचं. आणि तसंच दादरला पण बरेच आहेत. एक पेशंट तर म्हणला, सर आमच्या 500 लोकांचा व्हॉट्सअप ग्रुपच आहे, जे कोविडच्या नंतर जे स्टिरॉइड घेतले त्याच्याने आमचा हा प्रॉब्लेम झालेला. आणि स्पोर्ट्स इंजुरी म्हणलं तर बरेचसे क्रिकेटर्स, तेंडुलकर असो, विराट कोहली असो, मी झहीर खानला ट्रीटमेंट दिलेली आहे, तर असे बरेचसे क्रिकेटर्स आहेत आणि फिल्म स्टार आहेत जे खरंच आता मग आमचे रोल मॉडेल झालेत, कारण की लोक हे पाहतात की हे लोक घेतात म्हणजे आपल्याला पण निश्चितच फायदा होईल. तर असे स्पोर्ट्स इंजुरीजमध्ये पण फार चांगले रिझल्ट्स आहेत. तुमच्या मांसपेशींमध्ये ताकद वाढवण्यासाठी बॉलिंग करताना हा जर मसल पेनफुल असेल किंवा ह्याच्या स्ट्रेंथ पाहिजे तर ते पर्टिक्युलर मसलचं पण आपल्याला स्ट्रेंथ वाढवायला मदत येते. हॅमस्ट्रिंग पुल होतं स्पोर्ट्समध्ये, त्याच्यासाठी पण फार चांगला इफेक्टिव्ह आहे. टेनिस एल्बो, क्रिकेटचे स्टार, त्यांना टेनिस एल्बोमुळे बराच त्रास झालेला, तर ह्यांनी देखील ॲक्युपंक्चर घेतलेला आहे. तर असा बराच चांगला स्पोर्ट्स इंजुरीजमध्ये पण फायदा आहे.
हो, आणि आता सुट्ट्यांचा कालावधी आहे त्यामुळे स्पोर्ट्स देखील वाढलेले आहेत.
हा
पण डॉक्टर, एक जाता जाता काय सांगाल की कोणत्या अजून उपचारांवरती हे होऊ शकतं आणि कसा संपर्क साधायचा तुम्हाला?
आजार सगळ्याच आजारांवर ट्रीटमेंट होतं, कारण की ॲक्युपंक्चर हे कम्प्लीट सायन्स आहे. मी बेजिंगला जिथे शिकलो तिथे 3-3.5 हजार पेशंटची OPD असायची रोजची, एवढं मोठं ते मेडिकल कॉलेज. आणि तिथे ॲक्युपंक्चर सोबत हर्बल मेडिसिन पण होतं. पण मला कुठेतरी वाटलं की हर्बल मेडिसिनपेक्षा आपण न्यूट्रिशनवरती आणि ॲक्युपंक्चर ह्या दोन गोष्टींवर जरी फोकस केलं तरी फार चांगलं आहे. तर ॲलोपॅथीमध्ये मी इंटिग्रेशन असं म्हणू शकतो माझं केलेलं आहे की थोडं आपण जे न्यूट्रिशनल पार्ट आहे त्याचा आपण जर व्यवस्थित ह्याच्यामध्ये जर घेतलं तर ॲक्युपंक्चरचे रिझल्ट निश्चितच फार चांगले येतील. आजारामध्ये जे दुर्मिळ जे बहिरेपणा आहे, ज्यांना अंधत्व येतं, ह्याच्यावर पण असं म्हटलं जातं की नस वाळली आता काही नाही करतायत. परंतु माझ्याकडे 70-75 वर्षाचे एक गृहस्थ आहेत ठाण्याला, आणि 1-2 महिने आता ट्रीटमेंट झाली, अशी टिचकी मारलं तरी त्यांना ऐकू येतंय, पण निदान त्यांना काहीच ऐकू येत नव्हतं, थोडंफार मशीनच्या मदतीने त्यांना चांगलं आयुष्य जाईल, फार चांगली गोष्ट आहे. एक माझ्याकडे मुलगा आहे ठाण्याला, त्याला दृष्टीला दोष होता, तर त्या दृष्टीने आता तो म्हणजे काहीच दिसत नव्हतं, असं करून अक्षर मला वाचून दाखवतं, ह्याच्यापेक्षा आनंदाची काय गोष्ट आहे. म्हणजे दुर्मिळ दुर्मिळ आजारांवर उपचार आहे.
तुम्हाला वाटत असेल की आपल्या आजारावर उपयोगी आहे का, तर संपर्कावर विचारून घ्या तुम्ही, तर तुम्हाला पण लक्षात येईल त्याचा उपयोग कसा आहे. शिवाय अजून एक सांगेल मी, आपल्याकडे एक टेस्ट असते, ह्याला म्हणतात ॲक्युग्राफ. ही एकच टेस्ट आहे ॲक्युपंक्चरमध्ये करतो. तर डायबिटीजमध्ये खूप दुष्परिणाम होतात, डोळ्यावर, लिव्हरवर, किडनीवर. तर ही जी टेस्ट आहे ह्याच्यामध्ये आम्ही सगळ्या मेरिडियन्सचा ग्राफ काढतो, liver, heart, lung, kidney, pericardium, आणि या एनर्जी चॅनल्समध्ये प्रॉब्लेम काय आहे त्याला शोधून आपण उपचार करतो. डायबिटिक न्यूरोपॅथी, जिथं पंजे बधीर होतात, मुंग्या येतात, आग होते, ह्याच्यावर पण निश्चित चांगला फायदा होतो. डायबिटीजच्या सगळ्या दुष्परिणामावर आपण उपचार करतो. जेवढ्या लवकरात लवकर आपण याल, कालावधीचाच हा विषय आहे, कालावधी अगदी कमी लागेल आणि आपले पैसे पण वाचतील आणि जास्तीत जास्त फायदा होईल.
निश्चित डॉक्टर, म्हणजे थोडक्यात निराश व्हायचं कारण नाही, ही थेरपी देखील आपल्याला काम करू शकते.
येस,
आणि याच्यासाठी तुम्हाला प्रेक्षकावर नक्कीच संपर्क देखील जे स्क्रीनवर नंबर दिसत होते किंवा दिसत आहेत त्याच्यावरती तुम्ही साधू शकता. डॉक्टर, तुम्ही इथे आलात आणि खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपले आभार.
नमस्कार.
हितगुजमध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा झी 24 तास.